कुंभोज तालुका हातकणंगले येथे घनकचरा व्यवस्थापन योजनेअंतर्गत कुंभोज गावातील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या घनकचऱ्याचा प्रश्न कुंभोज ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील व सर्व सदस्य यांच्या मध्यस्थीमुळे अखेर संपुष्टात आला असून वारणा प्रकल्पाच्या राखीव असणाऱ्या जागेमध्ये जिल्हाधिकारी यांच्या परवानगीनं सुमारे 3 गुंठे क्षेत्रामध्ये घनकचरा प्रकल्प उभा करण्यात आला आहे. सदर घनकचरा प्रकल्पाचं बांधकाम पूर्ण झालं आहे. त्या बांधकामाच्या अनुषंगानं आज त्या ठिकाणी सरपंच जयश्री महापुरे यांच्या उपस्थितीमध्ये घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ओला कचरा व सुका कचरा नागरिकांनी वेगवेगळ्या ठिकाणी गोळा करून तो घंटागाडीमध्ये टाकावा अशी विनंती ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा कुंभोज घनकचऱ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून सदर घनकचरा प्रकल्पामुळे कुंभोज परिसरातील अनेक नागरिकांचे प्रश्न निकाली निघणार आहेत. परिणामी यामुळे गावातील दुर्गंधी व घनकचऱ्यामुळे होणारे वेगवेगळे आजार संपुष्टात येणार असून नागरिकांनी सहकार्य केल्यास घनकचरा प्रकल्पाच्या माध्यमातून अन्य गोष्टींची निर्मिती करण्यासाठी ग्रामपंचायत प्रयत्नशील राहील असे उद्गार कुंभोज ग्रामपंचायतचे सरपंच जयश्री महापुरे व उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. सदर घनकचरा प्रकल्पाच्या उद्घाटनप्रसंगी कुंभोज ग्रामविकास अधिकारी कांबळे मॅडम, माजी उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामपंचायत सदस्य दावीद घाटगे, सदाशिव महापुरे, अनिकेत चौगुले, जयश्री जाधव, माधुरी घोदे, शुभांगी माळी, अजित देमोरे, भरत भोकरे, लखन भोसले, शांतीनाथ धरणगुत्ते, अमर पवार, बंटी कांबळे, अमोल शिंदे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.